कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. गणवेश, वह्या, पुस्तके इत्यादी सामग्री विशिष्ट दुकानातून घेण्याची सक्ती करता येणार नाही. शाळा आणि खासगी क्लासेसच्या मनमानी फी वाढीला चाप. नवीन नियमावली लवकरच आणली जाईल. तसेच खासगी शिकवणी वर्गांसाठीही नवी नियमावली तयार करण्याचे काम सुरू असल्याची शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांची माहिती. शाळा आणि खासगी क्लासेसच्या मनमानी फी वाढीला आता चाप बसणार आहे. शाळांनी शैक्षणिक शुल्क किती वाढवावे याबाबत काही नियम आहेत. शाळांना याबाबत मनमानी करता येऊ नये यासाठी नवीन नियमावली लवकरच आणली जाईल. तसेच खासगी शिकवणी वर्गांसाठीही नवी नियमावली तयार करण्याचे काम सुरू असल्याचे शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी आज विधानसभेत सांगितले. गणवेश, वह्या, पुस्तके विशिष्ट दुकानातून घेण्याची सक्ती केल्यास कारवाई होईल, असेही ते म्हणाले. भिवंडी महापालिका क्षेत्रातील शेठ जुगीलाल पोद्दार इंग्लिश मीडियम स्कूल आणि अण्णाभाऊ जाधव शिक्षण संस्थेच्या खासगी शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठीचे मासिक शुल्क 700वरून 7000 रुपये करण्यात आल्याबाबतचा प्रश्न महेश चौगुले यांनी विचारला होता. त्यावर वरुण सरदेसाय, योगेश सागर या सदस्यांनी या शुल्काबाबत शाळांच्या मनमानीला चाप लावावा अशी मागणी केली. दर 3 वर्षांनी 15% शुल्क वाढविले जाईल या आणि इतर नियमांची सर्रास पायमल्ली केली जाते याकडे त्यांनी लक्ष वेधले. शालेय वस्तूंची खरेदी विशिष्ट दुकानांमधून वा कंपन्यांकडूनच करण्याची सक्ती पालक आणि विद्यार्थ्यांना केली जात असल्याबद्दलचा प्रश्न भाजपचे अमोल जावळे यांनी केला. त्यावर अशी सक्ती कोणालाही करता येणार नाही, तशी तक्रार कोणी केली तर संबंधितांवर कारवाई केली जाईल, अशी माहितीही मंत्र्यांनी दिली. एका प्रसिद्ध वृत्तपत्रात म्हटले आहे की राज्यात अनेक शाळा, कनिष्ठ महाविद्यालये ही खासगी शिकवणी वर्गांशी करार करून त्याद्वारे मोठी कमाई करत आहेत. पूर्वी ज्या अभ्यासक्रमासाठी 15 ते 20 हजार रुपये आकारले जायचे, तेथे आता शाळा, कनिष्ठ महाविद्यालये आणि खासगी शिकवणी केंद्रांच्या संगनमताने 2-2.5 लाख रुपये आकारले जात आहेत. त्यावर काय कारवाई करणार याबाबतचा प्रश्न सदस्य हिरामण खोकर यांनी केला. त्यासाठी आमदारांनी देखील सूचना कराव्यात, असे दादा भुसे यांनी सांगितले. बातमी सौजन्य सामना वृत्तपत्र.